वसगडे गावामध्ये 14वा व 15वा वित्त आयोग 2024-25मध्ये एकूण 14,42,000 रुपयांचं काम झालेलं आहे. झालेल्या कामाबाबत मी स्वतः पंचायत समिती करवीर येथे त्या कामाबद्दल तक्रार दाखल केली होती. तक्रार यासाठी दाखल केली होती की त्यामध्ये कामामध्ये अनेक त्रुटी आहेत. हे सगळं मला दिसल्यानंतर, निदर्शनास आल्यानंतर मी पंचायत समिती करवीर यांना एक तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मला एक पत्र आलं आणि त्या पत्रानुसार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 या दिवशी पंचायत समितीचे शरद पवार नावाचे एक अधिकारी त्या कामाचा पंचनामा करण्यासाठी आले होते. हे जे काही काम आहे 14वा व 15वा वित्त आयोगाचं, त्याची एकूण रक्कम मी तुम्हाला सांगितलेली आहे 14,42,000 रुपये. ह्यामध्ये 1 लाखाचं जे काम झालेलं आहे ते चर्मकार समाज मंदिर दुरुस्ती व सुशोभीकरण. त्याचबरोबर 4,50,080 रुपयाचं काम आहे ते अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती म्हणजे दलित वस्तीमध्ये जे काही काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं, ते 4,50,080 रुपयांचं झालेलं आहे. हे काम झालेलं आहे अनिल कांबळे ते सुरेश कांबळे, दिनकर कांबळे ते पोतराज गल्ली, शारदा सखाराम कांबळे ते सोनाबाई कांबळे यांच्या घरासमोर यांच्या वस्तीमध्ये ते काम झालेलं आहे. त्याचबरोबर 4,45,090 रुपयांचं जे काही काम झालेलं आहे ते काम झालेलं आहे सुनील पाटील गल्ली, जैन वस्ती व चौगले गल्ली इथं ते काम झालेलं आहे. त्याची एकूण रक्कम आहे 4,45,090 रुपये. त्याचबरोबर भेंडवडे गल्ली, पायाना गल्ली इथे देखील काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं. त्याची एकूण रक्कम आहे 3,46,198 रुपये. त्यानंतर कोष्टी गल्ली येथे देखील ते काम झालेलं आहे वसगडे गावामध्ये 1,00,640 रुपयांचं. तर 16 तारखेला पंचायत समितीचे जे काही अधिकारी आहेत अजित पवार साहेब हे आले होते. त्यांना अनेक गोष्टी मी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्यांना देखील ते समजलेलं आहे. हे जे काही चर्मकार समाज वस्तीचं समाजाचं जे काही जे काम आहे समाज मंदिराचं सुशोभीकरण व दुरुस्तीचं, त्यामध्ये ते काम 1 लाखाचं आहे. तर 1 लाखापैकी 70,000 रुपयांचा त्यांनी रंगच वापरलेला आहे. रंगाचा जो दर्जा आहे, जी क्वालिटी आहे, ते एकदम थर्ड क्लास आहे. हात फिरवल्यानंतर तो रंग हाताला लागतो. त्याचबरोबर ज्या काही खिडक्या आहेत, 2 खिडक्या त्या समाज मंदिराच्या, त्या एकदम फुटलेल्या अवस्थेत आहेत, पण तिथं त्यांनी काम केलेलं नाही.
एकदम कमी काम केलेलं आहे. जिथं काम करायला पाहिजे होतं ते त्यांनी काम केलेलं नाही. लोक सांगत होते की आम्हाला अशा प्रकारे हे आम्हाला काम करून द्या, पण ते जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी ते काम केलेलं नाही आहे. त्याचबरोबर दलित समाजामध्ये, मागासवर्गीय समाजामध्ये, समाजवस्तीमध्ये जे काही काँक्रिटीकरणाचं काम झालेलं आहे त्यामध्ये देखील अनेक प्रकारची गफलत बघायला मिळाली. जे काही काँक्रिटीकरण आहे ते काँक्रिटीकरण आम्ही फोडलं, फोडून काढून ते जे काँक्रिटीकरण आहे ते बघितलं आणि त्याची जी खोली आहे ती खोली कागदपत्री त्यांनी दाखवलेली आहे की 8 इंच त्यांनी ते काम केलेलं आहे काँक्रिटीकरणाचं, एकूण 8 इंच. म्हणजे त्यामध्ये एक 4 इंचाचं असं एक हे असतं, खडे असते, त्यानंतर त्याच्यावरती ते 4 इंचाचं काँक्रिटीकरण असतं, म्हणजे एकूण 8 इंच. पण फोडल्यानंतर टेप घातल्यानंतर असं दिसून आलं की त्याची जी काही उंची आहे ती 6.75 इंचा इतकीच आहे, म्हणजे 1.25 इंच जे आहे 1.25 इंच त्यातलं त्यांनी मारलेलं आहे. असं इथं एक ठिकाणी झालं नाही तर बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. मापं जर बघितली तर मापं जुळतात, पण जे काही खोली आहे साहजिकच आहे, सर्वसामान्य माणूस आत किती कसा माल टाकलेला आहे, कसा दर्जा वापरलेला आहे किंवा ती क्वालिटी काय आहे हे कोणीही बघत नाही. पण माझं तिकडं लक्ष होतं, त्यानंतर मला ते निदर्शनास आलं, त्यामुळे मी ते तक्रार केली होती. आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने 16 ऑक्टोबरला पंचायत समितीचे एक अधिकारी आले, त्यांनी तो पंचनामा केलेला आहे. त्यांना जात असताना मी सांगितलं, साहेब जे तुम्हाला पंचनाम्यामध्ये आढळून आलेलं आहे त्या पद्धतीनंच तुम्ही तो पंचनामा बनवा, नाहीतर मला पुढं जावं लागेल. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की मी जसं आहे तसं तुम्हाला पंचनामा करून देतो. त्याचबरोबर काँक्रिटीकरणाची जी क्वालिटी आहे, जो माल टाकला जातो काँक्रिटीकरणाचा, ते देखील तपासायला आम्ही बाहेर दिलेला आहे. त्याचबरोबर शासनाने देखील त्याची तपासणी करावी अशी देखील मी मागणी केलेली आहे. आता त्याचा जो काही रिपोर्ट आहे, जो काही अहवाल आहे, त्याचबरोबर जो काही पंचनामाचा जो अहवाल आहे तो आल्यानंतर आपल्याला समजेल की नेमकं त्यामध्ये काय झालेलं आहे. सरळ सरळ यामध्ये दिसून येतं की एक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यामध्ये झालेला आहे. आता राहिली गोष्ट जो पंचनामा झाला त्याचा अहवाल येणं, तो अहवाल आल्यानंतर आपण बघूया की त्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद. मग लाल अरे.